हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण काही सोपी वाक्य पाहणार आहोत, रोजच्या जीवनात सहज बोलू अशी ही वाक्य आणि It आणि That या शब्दांची ही वाक्य. It आणि That पाहूया आपण वाक्यात It आणि That कसं वापरतो ते, त्यानुसार अर्थ पण सांगते. पहिलं क्वेश्चन आहे, प्रश्न आहे, Who is that? Who is that? Who is that? Who म्हणजे कोण, इज म्हणजे आहे आणि That म्हणजे ते. ते कोण आहे? Who is that? आता ते हा जो शब्द आहे तो आपण It पण घालू शकतो, म्हणून दुसरा प्रश्न लिहिलाय, Who is it? ते कोण आहे? सेम अर्थ. Who is it? ते कोण आहे? Who is that? ते कोण आहे? Who is it? ते कोण आहे? Third one, It is very hot today. It is very hot today. इटने सुरुवात केली. इज म्हणजे आहे, व्हेरी हॉट खूप गरम, टुडे म्हणजे आज. आज खूप गरम होतंय, आज खूप उकळतंय. It is very hot today. It's too cold here. It's too cold here. It's full form it is. T double O too म्हणजे खूप जास्त, कोल्ड म्हणजे थंड किंवा गार आणि हिअर म्हणजे इथे. इथे खूप गार आहे, इथे खूप थंड आहे. Next one, It's raining outside. It's raining outside. परत it's, I T आणि इज असा आहे तो it is full form. It is raining, पाऊस पडतोय, आउटसाइड बाहेर. It's raining outside, बाहेर पाऊस पडत आहे, बाहेर पाऊस पडत आहे. It's my friend. It's my friend. परत it's, it is my friend. हा माझा मित्र आहे, ही माझी मैत्रीण आहे. Oh, that's my uncle. Oh, that's my uncle. अरे, ते माझे काका आहेत. Oh, that's my uncle. अरे, ते माझे काका आहेत. That's, that is my uncle. ते माझे काका आहेत. It's me. It's me. It's, it is me. मी आहे. It is me. मी आहे. That's not my fault. That's not my fault. That's म्हणजे that is, not my fault. माझी चूक नाही. That is not my fault. ती माझी चूक नाही. That is mine. That is mine. Mine म्हणजे माझं, ते माझं आहे. That is mine. ते माझं आहे. That way was far. That way was far. That म्हणजे तो, वे म्हणजे रस्ता, मार्ग, वॉज होता, फार म्हणजे लांब. तो मार्ग लांब होता, तो मार्ग दूर होता.
That's not what you desire. That's not what you desire. That's, that is, not, what, you desire. Tu desire म्हणजे इच्छा करणं. तू किंवा तुम्ही इच्छा केली ते ते नाही, ते नव्हतं. That's not what you desire. तू किंवा तुम्ही इच्छा केली ते ते नाही. ते next one, is it me you want? Is it me you want? Question आहे, इज ने सुरू केला आहे नाही. Is it me you want? तुला मला भेटायचंय का? तुला किंवा तुम्हाला मला भेटायचंय का? Next one, is it me you are calling? Is it me you are calling? परत क्वेश्चनच आहे. Is it me you are calling? तू किंवा तुम्ही कॉल करताय, फोन करताय किंवा बोलावताय मला का? मी आहे का ती? तुम्ही मला बोलावताय का? तू मला बोलावतोयस का? किंवा तू मला फोन करत आहेस का? ते next one, it doesn't make any difference. It doesn't make any difference. Doesn't, does not. It does not make any difference म्हणजे यामुळे काही फरक पडत नाही. It does not make any difference. Difference म्हणजे फरक. यामुळे किंवा त्यामुळे काही फरक पडत नाही. अशी साधी सोपी वाक्य जी आपण नेहमी बोलतो, सहज बोलावी अशी वाक्य रोजच्या जीवनातली, परत परत ऐका, प्रॅक्टिस करा आणि म्हणत राहा. Thank you very much for watching this video today. Like, share, subscribe करायला विसरू नका. Bye bye.